नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज या दादांच्या घरून आहेत, तर त्यांच्याकडं साधारणतः सत्तर ऐंशी म्हशींचा फार्म आहे. त्यांच्याकडं हरियाणाच्या म्हशी विक्रीसाठी असतात, फार्म पण आहे. सगळी माहिती, डिटेल्स माहिती त्यांच्याकडून व्हिडिओमध्ये घेणार आहेत. दादा नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा एकदा.
नमस्कार साहेब. माझं नाव मोहसिन उस्मान गनी पठाण, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तर म्हणजे एकदम अकलूज सिटीमध्येच फार्म आहे आपला.
हो, सिटीमध्येच आहे, अकलूजमध्ये.
तर मित्रांनो, त्यांचा अकलूजमध्ये फार्म आहे, विक्रीचं पण काम आहे आणि फार्म पण आहे आपला.
हो हो आपला दुधाचा बी व्यवसाय आहे आणि त्याच्याबरोबर प्लस शेतकऱ्यांच्या मागणीनुसार एक म्हशी, दोन म्हशी विक्रीसाठी पण आपण अवेलेबल केलेले आहे.
हां असतात. तर मित्रांनो, म्हशी विक्रीसाठी असतात त्यांचा. तर आत्ता किती म्हशी आहेत आपल्याकडे विक्रीसाठी?
आत्ताचा चौदा पंधरा म्हशी आहेत विक्रीसाठी.
चौदा पंधरा विक्रीसाठी. गाभण वगैरे म्हशी असतात का विक्रीसाठी कधी कधी?
नाही, गाभण म्हशी नाही, फक्त ताज्या वेलेल्या म्हशी आपण विकतो.
नाही ना. हां, तर गाभण म्हशीसाठी पण तुम्हाला फोन येते म्हणून प्रश्न विचारला.
हो हो
गाभण कोण पार्ट्यासाठी भरपूर फोन येत चॅनलवरून, हां म्हणून.
जास्त मागणी त्याचीच आहे. हो हो
तर मित्रांनो, त्यांच्याकडे ताज्या म्हशी विक्रीसाठी असतात. तर ही पूर्ण लाईन त्यांची ताज्याची विक्रीसाठी आहे, बरोबर.
हो हो
तर हे किती दिवसापूर्वी म्हशी आलेल्या आहेत आपल्या?
आज पाचवा दिवस आहे साहेब आता तिथं.
पाचवा दिवस आहे.
हो
पाच दिवस झाला, एकदम अजून शेड झालेला सुद्धा नाही तेवढ्या अजून, म्हणजे पाखं वगैरे नाही आहे.
हो नाहीत अजून पाक्यावाले
हां, तर एक एक म्हैस सोडून दाखवा.
जमवलं की. हो
हां, तर सोडून दाखवा कोणते कोणत्या म्हशी येतात, आता डिटेल्स काय आहे, खाली वासरू काय आहे, दूध किती आहे.
हो जोगेंद्र माव
तर तर एक एक म्हैस तुम्हाला सोडून सुद्धा दाखवू. आता विक्रीसाठी ज्या म्हशी आहेत मित्रांनो, ही म्हैस एक नंबर व्हिडिओमध्ये आहे, विक्रीसाठी आहे, बघू शकता तुम्ही.
इधर
गाडीतून आल्यावर म्हशी ताट देत वगैरे.
टाटा तर. हो, पाच दिवसाचा प्रवास आहे, आज येऊन पाच दिवस आहे.
किती किती दिवसाचा प्रवास आहे? पाच सहा दिवसाचा आहे का? पाच दिवसाचा प्रवास आहे.
हो, हे तिसऱ्या वेताला वेलेले, खाली रेड आहे.
तर हिची काय डिटेल्स आहे? हां, तिसऱ्या वेताला वेलेले सडक सुजलेलं आहे का एक जरा?
हो, सुजलेलं ते दूध वाढीनंतर वादी म्हणतात त्याला, त्याचा प्रकार आहे.
हां हां
काय अडचण नाही, दूध वगैरे व्यवस्थित आहे सगळं.
हां, भैया लो वापस लो.
जवळ ले वापस जोगेंद्र.
तर ही एक म्हैस आहे मित्रांनो विक्रीसाठी. ती तरी घेऊ म्हणा, लय लांब न घेऊ. ह्या पूर्ण लॉट एक एक म्हैस तुम्हाला दाखवतो फास्टमध्ये. तिच्या खाली वासरू आहे का?
हो आहे ना, रेड आहे त्याच्याखाली.
रेड आहे का? हां, तर तिच्या खाली रेड आहे.
हो,
किमतीचं कसं असणार आहे? किमतीसाठी बरेच आर्ग्युमेंट असतात, म्हणजे किंमत काय आहे?
किंमत आपल्याकडे एक लाख वीस हजारापासून पुढे एक लाख पंचावन्न साठ पर्यंतच्या आहेत.
म्हणजे स्टार्टिंग एक लाख वीस हजारापासून आहे, शेतकरी घेऊ शकतो, बरोबर.
एक हजार वीस हजार. हो हो हो
एक लाख वीस हजारापासून सुरुवात आहे. पुढं जशी म्हैस चांगली क्वालिटी, जसं दूध वाढेल तशी किंमत वाढते,
वाढणार. हो हो हरियाणाहून आणण्यासाठी जवळजवळ एका म्हशीला बारा ते तेरा हजार रुपये खर्च येतो.
खर्च आहे.
हो,
तर मित्रांनो, खर्च बी असतो हरियाणातून बारा तेरा हजार तुमच्या सांगण्याप्रमाणे ट्रान्सफर आहे, तिथं लोकल भाडं असतं, दलाली वगैरे हे ते बरे बऱ्याच गोष्टी असतात. ही दोन नंबरची म्हैस सोडतो भैया. तर ही दोन, हां, पहिल्याच वेताला आहे का?
हे सहा दात आहे, पहिल्या वेताला आहे आता, पहिल्याच वेताला आहे. हे जर रेडकू गाडीतच मेलेलं आहे, मेलेलं पण हातावर पाना करते, काय अडचण नाही.
मेले दोन्ही टाईम हाता उतरती, बघू शकता ही रेडी.
हो,
शिंगाची साईज वगैरे व्यवस्थित आहे.
सडाला सडाला आत्ता जवळजवळ गाडीत उतरून पाचव्या दिवशी बी चार, आता जवळजवळ चार साडेचार लिटर दूध एका टायमिंगला आहे.
म्हणजे नऊ लिटर तयार झाले आता.
नऊ लिटर तयार झाले, दहा अकरा लिटर आरामशीर दूध करेल.
दहा अकरा लिटर दुधाची क्षमता. लो भैया वापस बस. दहा अकरा लिटर दुधाची क्षमता आहे, बघू शकता तुम्ही. सडातलं अंतर वगैरे पण व्यवस्थित आहे रेडीच्या.
हो, सहा दात आहे अजून.
हां, तर आपल्याकडं जवान म्हशीला पण भरपूर मार्केट असते. जे शेतकरी बंधू घरी सांभाळतात एक दोन, त्यांच्यासाठी चांगली आहे.
हो, लेऊस क्या.
दोन्ही टाईम तुम्हाला हे हातावर दूध काढून दाखवणार हिचं, बरोबर इथं.
हो, एक दोन टाइम चार टाइम बघा, काय प्रॉब्लेम नाही, गॅरंटी नाही, गॅरंटी नाही.
हां, दुधाची खात्री देणार, बरोबर दूध काढून देणार. असं नाही की बाबा आजच घेतली लगेच तर दोन तीन टाईम खोलो खोलो उसको.
खोलो खोलो.
तर ही तीन नंबरची म्हैस आहे, तिला आहे वासरू
हो आहे. हे ज्या खाली रेड आहे, हे बी दाताला सहा दात आहे, पण दुसऱ्या व्यताला आहे.
ती सहा दात आहे का? दुसऱ्या वेताला दुधाची क्षमता वगैरे काय?
हे जे तिथं आपल्याला सहा सहा लिटर गॅरंटी दिलेले, सहा प्लस होईल पण सहा सहा सांगितलेले.
हां, बारा लिटरचं. हां, अजून
आता हे बी चार साडेचार लिटरवर आले, सहा सहा लिटर शंभर टक्के दूध करेल.
हां ताजे आलेले आहे, त्यामुळे शेड झालेलं नाही आहे.
हो
सहा सहा लिटर दूध करण चांगली लांबलचक रेडी आहे.
हो, सहा दातच आहे अजून.
शेपटाची साईज पण चांगली आहे, शिंग पण व्यवस्थित आहे, बघू शकता तुम्ही. तीन नंबरची म्हैस आहे. तर ज्या खरेदी करायच्या तुम्ही त्यांना नंबर पाठवा, स्क्रीनशॉट पाठवा. एक दोनपासून सुरुवात तुम्ही किती घेऊ शकता. सगळ्या म्हशी देतात काय? जर कोणाला गाडी घ्यायची असली तिकडे जाऊन तर येतात का बरोबर? गा गाडी घेऊन पण देतात.
हो, गाडी काही अडचण नाही, तिथं हरियाणाला जरी कोणाला घ्यायची असेल तरी घेऊन देतो आपण, काय अडचण नाही.
हां, हरियाणाला जरी गाडी घेऊन द्यायची असेल तरी ती गाडी घेऊन देतात.
खोल.
बरेच शेतकरी बंधू असे पण फोन करीत असतात, कोण आहे का, नंबर आहे का, गाडी घेऊन देतील का?
हो,
तर तुम्ही सर्व खात्री करून तिथं गाडीसुद्धा घेऊन देतात ते.
हा,
ही चार नंबरची म्हैस आहे.
चार नंबरचे
पायांना सगळ्याच लागलं आहे.
खुर. हा, हे मॅट ही काय आत्ताच लागले उठताना गेलं नाही हलते तिचं खुर खराब आहे, रात्री उशिरा भरली होती.
नसेल आलं तर राहू दे तिला.
खरं ती खुर पुढचं काढावं लागते.
हां,
हल.
खुरामध्ये बघा कधी कधी त्या जंगलामध्ये असे पण खुर असतात.
हो, रात्री उशिरा गाडीत आलते त्यामुळे भरण्यात खुर काढायचं राहिलं. ह,
हम्म
हिला इथपर्यंतच
सारखे मातीत राहून राहून पण कधी कधी खुर असे होतात.
होत्यात. हो, जवळजवळ आता तिथं आठ आठ लिटर आठ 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 लिटरची गॅरंटी दिलेली, पण आलेले नाही.
हां, त्या जंगलामध्ये मातीतच कासाची साईज वगैरे आठ आठ लिटर का? ख उभं खडे रेंदो बायाचे, खडे रेंदो
बस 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 कडं मोठं.
रंदो. तर ही बघू शकता म्हैस कासाची साईज वगैरे चांगली आहे. पिशवी वगैरे चांगली, मशीनच्या कासा अजून भरलेल्या नाही आहेत, पण म्हैस चांगली आहे. आठ आठ काढलं होतं का?
हो, तिथं आठ आठ लिटर आपण मोजलेलं आहे.
खाली वासरू काय रेडी टोन का काय?
हे ज्या रेडी आहे.
खाली रेडी आहे.
हो
चार नंबरची म्हैस आहे ही, बघू शकता तुम्ही.
हो, तिसऱ्या वेताला आहे आता.
तिसऱ्या वेताला बांधतो भैयाची बांधतो.
म्हणून
एकदम क्लिअर बघा दाखवायचा एक, कारण तुम्हाला परत जरी आले तरी किंवा लांबून कोणी बघत असेल कोणी जरी ऑनलाईन मागली तर तुम्ही देताना म्हैस फक्त.
हो देतो साहेब, पण शक्यतो समोर आले तर खात्रीने.
हां
ऑनलाईनला काय होते, बरेच जणांची फसवणूक होते, पैसे आधी टाकून घेते, ते काय आपण काम करत नाही.
हां नाही ना, तशी फसवणूक वगैरे काय करू नका. हे आपले सगळे शेतकरी बंधू आहेत, त्याच्यामुळं अजून घाण टाकती म्हैस, बघू शकता तुम्ही.
नाही नाही आपल्याकडे होत नाही साहेब. हो हो गाडी ताजी वेलेली.
सगळ्या गाडीत आलेल्या आहेत, त्याच्यामुळं ह्या मशीनला सेट व्हायला कमीत कमी माझ्या माहितीने वीस दिवस पाहिजे आणखी प्रॉपर सेट व्हायला वीस दिवस पाहिजे.
हो हो वेल वेल सेट व्हायला.
ही पाच नंबरची म्हैस आहे.
तर हिच्या खाली पा तिसऱ्या वेतालाच आहे हे बी.
हम्म.
हिला आपल्याला हरियाणामध्ये नऊ नऊ लिटर सांगितलं होतं, मी तिथं सात साडेसात लिटर मी मोजून आणलेलं आहे.
हम्म, हम्म.
एच एफ गायसारखी जी कास आहे खाली.
हां, आता कास थोडी दूध काढलेले आहेत आणि आता काय दाबलेले वगैरे नाही, टाईम टू टाईम आहे.
हा दूध काढलं. नाही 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 टाईम टू टाईम सकाळी पाच संध्याकाळी पाच.
का व्हिडिओ काढायचा वगैरे म्हणून मी अचानक आलतो आज इकडं, अचानक व्हिडिओ काढत आहे की असं काय प्रॉपर सांगून वगैरे नियोजन नाही आहे, त्याच्यामुळे दूध धरलं किंवा काय असं काही नाही आहे, जे आहे नॅचरल.
काय केलेलं
आणतो भैयाजी, दूध धरलेलं वगैरे नाही आहे. पाच नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधली. आता काय किती लिटर चालू होईल आता?
आत्ता हे साडेचार पाच लिटरवरती आहे.
हां, म्हणजे नऊ लिटर चालू आहे. खाली काय आहे वासरू?
वासरू हिला रेड आहे.
खाली टोनगा आहे.
हो
बघू, ही सहा नंबरची, सहा दात आहे का?
ही सहा दात आहे आता. दुस हा दुसऱ्या वेताला हिला रेड आहे खाली.
हम्म. दुसऱ्या वेताला रेडी आहे
हो ही साडेतीन चार लिटरवर आहे ही जी.
आत्ता.
हो एक लाख पंचवीस हजार रुपये फायनल किंमत आहे.
हिची एक लाख पंचवीस किंमत आहे.
हो अकरा बारा लिटर शंभर टक्के दूध करेल.
हम्म. खोल दो भैयाचे, खिचो खिचो इथं.
सडावर सडावरती शिरा वगैरे आडर एकदम जोरात आहे.
हां, असं स्ट्रक्चर चांगलं आहे, पण गाडी रुकाव, आडर वगैरे चांगला आहे आणि कासाची आणि एकदम पातळ चमडीची म्हैस आहे. तब्येती थोड्या आणि प्रवासात आल्यामुळे दिसत नाही आहे, पण एक आठ पंधरा दिवस गेले ना तर म्हशी सेट होतात व्यवस्थित. बस लो वापस लो. सहा नंबरची लो गेलो. सहा नंबरमध्ये व्हिडिओमध्ये बांधतो बांधतो भैयाजी बांधतो. ही सात नंबर, तिची काय डिटेल्स आहे?
हे आत्ता तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या होतात वेलेले.
तिसऱ्या वेताला वेलेले. ह्याच्या खाली इसका जोगेंद्र मामा रेडी आहे ना? इस ह्याच्या खाली रेडी आहे आत्ता, रेडी हो.
रेडी. हां, नाही बरेच शेतकरी बंधू आणि सगळ्या रेडी जर असेल तर थोडा प्लस पॉईंट होतो.
साधा. हो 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 चांगले.
सांभाळली तर रेडी चांगली होती आणि रेड्या सांभाळणं खूप गरजेचं आहे इकडे.
हो तिसऱ्या होतं इधर. हां तिसऱ्या वेताला आहे.
हां,
इथं आपण तिथं सात सात लिटर तिचं दूध काढून मोजून घेतलेलं आहे.
तिसऱ्या वेताला चौदा लिटर.
हो चौदा लिटर मोजून घेतलेलं आहे. आता पाच साडेचार पाच लिटरवर आलेले आहे. सात भरल्या नाहीत.
कास अजून कुठल्याच मशीनच्या भरल्या नाही पाहिजे तशा, त्याच्यामुळे म्हशी लक्षात येत नाही आहेत.
हो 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 पण शंभर टक्के दूध करतात आता साडेचार पाच, आणि ते बी न थांबवता दोन्ही टाईम सकाळी पाच संध्याकाळी पाच दोन्ही टाईम काढून बघा.
पण हां, पुठ्ठा वगैरे हिचा खूप चांगला आहे. लो वापस लो.
सात नंबरची नाही, सात नंबरची म्हैस आहे, बघू शकता.
हो.
अं, ज्यांना इथं आजूबाजूचा परिसर आहे, अकलूजमध्ये हा फार्म आहे, डेअरी फार्म एकदम सिटीमध्ये लोकेटेड आहे. आणि आपलं दूध इथूनच जातं का सगळं?
हो, जागेवरूनच जातं.
बाकी बाकी घरी किती म्हशी आहेत आपल्या अशा फार्ममध्ये?
नाही, इथंच फार्म आहे माझं घर.
नाही ना, हा इथंच म्हणजे पण दुसऱ्या दुधासाठी
दुसऱ्या सगळ्या दुधा जवळजवळ साठ पासष्ट म्हशी हो.
साठ पासष्ट म्हशी आहेत. साठ पासष्ट म्हशी आहेत मित्रांनो त्यांचा. आणि स्वतःचा पण दूध व्यवसाय आहे.
लहान मोठे सगळे धरून जवळजवळ नव्वदच्या आसपास जाण नव्वद हो.
नव्वदचं नव्वद ॲनिमल्स आहेत, नव्वदची क्वांटिटी आहे सगळ्यांची. आणि फार्म एकदम हवेशीर आहे, वातावरण पण खूप चांगलं आहे, बघू शकता एकदम. आठ नंबरची म्हैस आहे. तिचे का तिला काय रो खाली वासरू काय आहे?
रेड आहे हिला. हे दुसऱ्या वेताला हट.
तिला रेड आहे, दुसऱ्या वेताला आहे.
हिचे खुर काढायला आले.
सगळ्या पायांना थोड्या अं, गाडीत आल्यामुळे त्रास झालेला आहे सगळ्या मशीनला.
खुर काढावं लागतं तिचे.
कडी रेंदो कडी रेंदो. आठ नंबरची आहे. हिला किती दूध आहे आता?
आता चार लिटर आता सध्याला आहे. चार आठ लिटर.
चार लिटर. एक टायमात चार म्हणजे दोन टायमाचं आठ लिटर दूध चालू आहे.
हो, आठ लिटर चालू आहे तर.
हम्म. चलाव थोडी.
तिसऱ्या वेताला आहे आता.
हम्म, तिसऱ्या वेताला आहे. बस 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 जान दो वापस.
बस बस आंदो नाक्या.
नऊ झालेत ना, नऊ नंबरची नाही?
हो हो नऊ.
दहा अकरा बारा चार बाकी आता. दहा नंबरची व्हिडिओमध्ये हिला आहे का वासरू खाली?
हो आहे ना.
हिला काय आहे?
हिला बी रेड आहे. आता सहा दात आहेत, दाताला सहा आहेत, दुसरं वेत आहे हिचं.
हम्म. सगळ्या मशीनचं वासरं आहेत जवळपास, एकीचंच मेलेलं आहे गाडीत, बरोबर?
हो, एकच फक्त मेलेला.
एकच मेलेलं आहे.
हो, दुसऱ्या वेताला आहे, सहा दात आहे. हिच्या जागेवर आता जवळजवळ साडेचार पाच लिटरवरती आहे आता.
हम्म, आता आणि तिकडं किती आपल्याला क्षमता होतं?
सात सात लिटर क्षमता आपल्याला तिथं पिळलेले आहे आपण सात सात लिटर.
चौदा लिटर पिळायला आहे.
हो.
बघू शकता तुम्ही म्हैस ही पण अं, ही जी कास थोडी भरलेली आहे जरा. बस बस बस, लो वापस लो. तर ही पण म्हैस आहे मित्रांनो, दहा नंबरची नाही, दहा नंबरची म्हैस आहे व्हिडिओमध्ये.
हो, दहा.
ट्रान्सफर वगैरे कुठेही भेटते, भेटते ना आपल्याकडून?
हो हो, इथून गाड्या अवेलेबल होते.
कुठेही ट्रान्सफर होते तर काही प्रॉब्लेम नाही आहे. गाडी वगैरे भेटते त्या तुम्हाला, ती गाडीसुद्धा करून देतील. आणि समोर या सगळे शेतकरी खात्री करा, होय बरोबर आहे ना?
हो, समोर या. शक्यतो ऑनलाईन मागवण्यापेक्षा समोर या, दोन टाईम चार टाईम दूध बघून पैसे तुम्ही मोजून देणार आहेत, त्यामुळे इथं मोजून दूध घेऊन जावा.
हम्म. हम्म. दूध मोजा, खात्री करा, तुमची संतुष्टी झाली, तुम्हाला समाधान वाटलं तरच पुढचा कार्यक्रम करा.
हो हो.
हे तिसऱ्या वेताला आहे.
हां, तिसऱ्या वेताला आहे. ही
हो, हे मालेगाव स्टॉपेजला आल्यानंतर शेवटच्या स्टॉपेजला ज्यावेळेस येते गाडी त्यावेळेस तिथं वेलेली गाभण घेतल्यानं घेतली होती तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
तिसऱ्या वेताला आहे. आता ह्याच्यात जवळजवळ साडेतीन चार लिटर आता एका टायमात म्हणजे आठ सात ते आठ लिटर आता दोन टायमात दूध आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कॅपॅसिटी जे त्या त्यावेळेस सात सात लिटर म्हणजे चौदा लिटरची कॅपॅसिटी सांगण्यात आलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. बस घ्या, वापस घ्या. तर ह्या सगळ्या म्हशी इथं विक्रीसाठी आता बारा नंबरची वाटतं ह्या,
दहा झाले, अकरा नंबर,
अकरा नंबरची, अकरा नंबरची. आणि ही बाजूची रेडी बारा नंबर. तिचं काय
बारा नंबरची आता हिच्या खाली रेड आहे.
रेड आहे का?
हो, रेड आहे.
हम्म, हम्म.
हे बी दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या शेताला आहे.
हो, दुसऱ्या वेताला आहे. थोडं आल्यानंतर थोडंसं ट्रेसमध्ये होते, आता धरले लेवल, आता साडेतीन चार लिटरवर आहे आता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बच्चा आहे ना पण तिचा?
हो, आहे की रेड आहे की.
हां, प्रवासामध्ये ह्या अडचणी येत असतात. म्हशी साईज वगैरे चांगली आहे, मोठी साईज आहे, सड वगैरे पण चांगलं आहे.
रिंग सिंग जाग्यावरती
हा, शिंग पण चांगले आहे, कासाची साईज पण चांगली आहे. हम्म. धीरे धीरे चला भाई, बंद कर.
आरामसे आरामसे आराम आरामसे.
तर बघू शकता ही जी साईज चांगली आहे, हाईटला वगैरे मोठी आहे. आणि त्यांना विचारूच आपण बाकी गोष्टी, पण डायरेक्ट म्हशी घेण्यात जाऊन आणि इथं घेण्यात काय फरक आहे, शेतकऱ्यांना त्याचं काय बेनिफिट आहे, ते सगळ्या गोष्टी आपण विचारू. लो वापस लो. तर बघू शकता चेहरा वगैरे लांब आहे एकदम, पण पूर्ण प्रवासामध्ये आखडल्यासारखी झालेली आहे म्हैस. प्रवास मोठा असल्यामुळे ह्या गोष्टी घडतात, बरोबर.
हो,
तर तुमच्याकडे म्हशी का घेतल्या पाहिजे शेतकऱ्यांनी, त्याचं काय विश्लेषण थोडं?
विश्लेषण म्हणजे आम्हाला पहिला माझा फॉर्म आहे पन्नास साठ म्हशीचा.
बरोबर. हां.
आम्ही सुरुवातीला सगळ्या हरियाणावरूनच आणलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यावेळेस हरियाणावरून आणल्यानंतर आम्हाला एक प्रॉब्लेम येत होता की तिथं सांगितलं आठ लिटर नऊ लिटर एक लाख ऐंशी हजारपर्यंतची बी म्हैस आहे, पाच लिटर सहा लिटरवर दूध केलं नाही, ते आम्हाला प्रॉब्लेम बरेच वेळा क्रिएट झाला.
हां, बरोबर. हम्म.
तशी तुमच्या इथं आल्यानंतर कुठली फसवणूक होणार नाही.
हां,
इथं तुम्हाला मापावर म्हणलं मापावर, काट्यावर म्हणलं तरी काट्या मोजून आम्ही दूध दाखवणार.
बरोबर.
कुठल्याही प्रकारची तुमची फसवणूक होणार नाही किंवा धारा तटवून तुम्हाला दूध जास्त दाखवणं हा हेतू नाही. दोन्ही टाईम सकाळी पाच संध्याकाळी पाच, तुम्ही चार वेळा पाच वेळा किती वेळा दूध चेक करून घेऊ शकता.
प्रवासात जर एखाद दुसरी म्हैस खराब झाली तर तुमची तुमची बाजूला राहते, बरोबर.
हो हो हो,
शेतकऱ्याची समजा एखादी दोन म्हशी जर खराब झाल्या तर थोडंफार लॉस होतं, नुकसान होतं.
तर पूर्ण त्याचे ते सगळं लॉस होत होतो.
त्याच्यामुळं मित्र हे बेनिफिट आहे. तुम्ही दोन तीन टाईम चार टाईम पण म्हशी बघू शकतात. तर ह्या म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी आता एक लाख वीस हजार ते पुढे.
एक लाख पंचावन्न साठपर्यंत आहे.
हां, तर बाकी तुमचा फार्म पण कव्हर करू आपण. बाकी फार्म पण व्यवस्थित आहे मित्रांनो, एकदम स्ट्रक्चर वगैरे चांगलं आहे, साफसफाई चांगली आहे.
तर यांच्या फार्मला तुम्ही व्हिजिट करू शकता. तुम्ही माहि माहितीसुद्धा सांगणार तरुणांना काय तुमच्याकडे जे नवीन म्हशी घ्यायला येणार आहेत त्यांना थोडीफार माहिती, फार्मचं नियोजन, चाऱ्याचं वगैरे नियोजन.
हो हो शंभर टक्के मार्ग, शंभर टक्के शंभर टक्के. फार्मला लय गोट्याला जास्त न खर्च करता थोडक्या खर्चात म्हणजे गोटा उभा करा.
हां, तुमचं कसं सिस्टम आहे, किती बाय कितीचं शेड आहे काय?
माझा हा पहिला माझा फार्म जास्त खर्चाचा आहे. आता जो नवीन उभा राहिलेला आहे म्हणजे वासरू संगम.
हां हां, तो पण दाखवू हे आधी. तर मित्रांनो ह्या साईडला पूर्ण त्यांचे लाईन किती फुटाचं अंतर आहे मध्ये, तीन फुटाचं आहे काही मध्ये चालण्यासाठी वगैरे प्रशस्त असं शेड आहे.
हा हो, तीन फुटा तीन.
या साईडला त्यांच्या सगळ्या मिल्किंग ॲनिमल्स आहेत, घरी दूध दुधाला ठेवलेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं वासरं पण चांगले. तर रेड्या वगैरे विकता का तुम्ही?
नाही नाही रेड्या नाही.
त्यासाठी पण तुम्हाला फोन येताल कधी कधी.
हो हो नाही, रेड्या नाही विकत.
रेड्या वगैरे विकत नाही, त्यांच्या दुधावरच्या म्हशी आहेत. आणि पाठीमागं जवळपास प्रत्येक म्हशीचे वासरं दिसतात इथे, बरोबर.
हो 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 आहे.
रेडी संगोपनाचं त्यांचं बऱ्यापैकी काम आहे. आता ही वासरं नंतर तिकडं नवीन त्यांनी शेड शिफ्ट होणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो.
मुक्त गोट्यात शिफ्ट होणार.
जागेवर दूध जातं का आपलं इथं?
हो, जाग्यावरून माझा ऐंशी टक्के दूध इथून जाग्यावरून सत्तर रुपयानं जातं आणि राहिलेलं एक कोहिनूर आईस्क्रीम म्हणून आहे त्या ठिकाणी आपलं राहिलेलं एक पासष्ट सहासष्ट रुपये सदुसष्ट रुपये आपलं रेट पडतो त्या हिशोबानं.
हम्म, हम्म. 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 हां, तर मित्रांनो हा असा त्यांचा फार्म आहे, प्रशस्त फार्म आहे. म्हशी यांच्याकडे नेहमी विक्री, सारख्या म्हशी विक्रीसाठी असतात का आपल्याकडं?
हो, कंटिन्यू असतात आपल्याकडे, कंटिन्यू असतात.
कंटिन्यू म्हशी विक्रीसाठी असतात. या तर या साईडला यांनी रेडी संगोपनासाठी केलेलं आहे, बरोबर.
हो हो हो.
ते पण दाखवतो चालूमध्ये मित्र तुम्ही. चला, कसं संगोपन करतायत काय रेडीचं आणि कसा फार्म किती पैशात तुम्ही उभा केला कमी पैशामध्ये,
आता हे न जे नवीन व्यावसायिक ह्या धंद्यात पडणार आहेत त्यांच्यासाठी हे त्यांनी आयत्या गव्हाणी न लावता हे पाईप आणि हे नवीन आलेले सिस्टम आहे.
बरोबर. त्यांनी असं काय केलं पाहिजे? हां हां, हे किती रुपयाला पडतंय असं?
हे माझे दीडशे फूट गव्हाण सत्तर हजारात फक्त झाले. आणि दुसरा प्लस पॉईंट काय आहे की हे शिफ्ट करायला फक्त एक पोतं सिमेंट आणि फक्त मजुरी लागते.
दीडशे फूट. हां हां
हे कुठेही दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करू शकता, यात नुकसान काही नाही.
हम्म.
तसं मी पहिला माझा जो फार्म बांधलेला आहे त्याला जे सी बीनं पाडल्याशिवाय पर्याय नाही.
हां हां, म्हणजे ते हे मुवेबल आहे, म्हणजे मूव करता येतं आहे.
मूव मूव करता येते
तुमचं जर नियोजन बदललं किंवा काय झालं तरी मूव करता येतं.
तरी काय अडचण नाही. आणि आज तुम्ही गव्हाण लावली, उद्या जनावर बांधू शकता, लगेच रेडी आहे.
हां, रेडी लगेच सुकतंय.
पुस्तक
म्हणजे ज्यांना लवकर शेड करायचं आहे, ज्यांना लवकर गव्हाण तयार करायची त्यांच्यासाठी ही चांगली सिमेंटची कल्पना आहे. बघू शकता तुम्ही, असं करू शकता तुम्ही. आणि ह्यांनी इकडं रेडी संगोपनाला केलेलं आहे.
मुक्त गोटा आहे, बॉल वॉल सिस्टम आहे पाण्याची, चोवीस तास थंड पाण्याची सोय, ज्यावेळेस तिला ध्यान होईल त्यावेळेस पाणी पिते.
हां, जसं प्यायचं असेल. हां
चारा खाण्यासाठी समोर सेम अशाच गव्हाणी लावलेल्या आहेत.
हां
आता हे साधारण एक माझ्या पंधरा सोळा सतरा महिन्याच्या रेड्या आणि एक बुल हे सोडलेला आहे, रेडा बी आहे ह्याच्यामध्ये.
हम्म. हां, तो पाठीमागचा रेडा आहे.
हो रेडा आहे. तरी आता राहिलेला जो नवीन म्हशी आटतील त्याच्या जवळजवळ नऊ दहा रेडे आहेत, ते बाजूला कप्पा सेपरेट त्यांचा केलेला आहे.
हां, बघू शकता रेड्यांचे सगळ्यांचे रिंग शिंग आहेत एकदम, तुमच्या घरचेच रेड्या त्या.
हो, घरचे रेडे आहेत आणि माझ्याकडे बुल बी आहे हरियाणाहून आलेला, त्यामुळं
हम्म. रेडी संगोपन करायची त्यांची बी कल्पना आहे मित्रांनो, कारण की मशीनचे आजचे दर पाहता हरियाणामध्ये सुद्धा मालाचं काय शॉर्टेज झालं काय, जे हरियाणामध्ये जातात त्यांना माहिती आहे. बघा, अशा रेड्या जर वर्षाला तुमच्याकडे दहा वीस तयार झाल्या तर तुम्हाला हरियाणाला सुद्धा गरज पडणार नाही आहे.
जायची गरजच नाही साहेब. हे दीड लाखाची एक जर म्हैस झाली तयार आणि समजा माझ्या वर्षाला सेल आउट दहा जर निघायला लागल्या तर पंधरा लाख रुपये मला ह्योच पगार पडणार आहे शंभर टक्के.
हां हां बेनिफिट झालं.
आता हे माझा पुढच्या वर्षी माझ्या क्रॉस होऊन निघतील, तिथून माझा प्रत्येक वर्षी नऊ दहा नऊ दहा म्हशी माझ्या रेड्यामध्ये तयारच होणार आहेत.
हां तयार होणार. हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. वेल्यानंतर आता तुम्ही यांचं काय डाएट वगैरे कसा केलेला?
डाएट ह्यांना आता पशुखाद्य सकाळी एक अर्धा किलो, संध्याकाळी एक अर्धा किलो चारतो आणि पोट भरून कुट्टी असते.
हम्म. लहानपणी न मारण्यासाठी असे बरेच प्रश्न असतात की वासरं मारतात, न मारण्यासाठी काही फॉर्म्युला आहे तुमच्याकडे, सांगू शकता?
नवीन आणि म्हणजे ज्यावेळेस वासरू संगोपन आपण ज्यावेळेस म्हैस वेल्यानंतर बऱ्याच जनावरांचे मरतूक जास्त होते,
आतमध्ये सर, आतमध्ये. हां हां त्याच्याविषयी जरा काहीतरी माहिती सांगा थोडी.
त्याच्यासाठी एकच पर्याय आहे की तुम्ही दुधाची लेवल पाजण्याची कंटिन्यू एक ठेवली पाहिजे.
एक म्हणजे किती पाजलं पाहिजे?
एक सड रेडी असो, एक सड आम्ही कंपल्सरी पुढचं एक सडाला साधारण एक एक लिटरच्या आसपास दीड लिटरच्या आसपास दूध राहतं, तर कंटिन्यू सकाळी तेवढं एक, संध्याकाळी एक हे पाजलं पाहिजे.
हां हम्म. पाजलं पाहिजे.
आणि आम्ही वेट्रिनाचं काप ग्रो म्हणून एक येतं, रिझल्ट त्याचा जोरात आहे फार, तो एक लिक्विड एक दहा एम एलचं दिवसातून एक वेळेस दिलं तर त्याला जवळजवळ एक लिटरचं त्याला त्या डोस मिळतो.
हम्म. दिलं पाहिजे.
आता हे रेडी सोळा महिन्याचीच रेडी.
हम्म. खूप चांगली रेडी आहे.
हो.
हे बघू शकता, मुर्रा याच्यासाठी फेमस आहे मित्र. मुर्राची रेडी बघा, खूप चांगल्या क्वालिटीची रेडी आहे.
आणि रिंग सिंग बघा जागेवरती रेड्यामुळं माझी ब्रिडिंगला हो सडाची साईज
रिंग चेहरा असेल, शेपटाची साईज असेल, सगळ्या सगळ्या रेड्या व्यवस्थित आहेत एकदम.
टॉपच्या
सड पण चांगल्या आणि स्वभाव लगेच बघा, आता मुक्त आहे तरी पण ही पण तशीच आहे.
शांत आहेत. हो.
सगळ्या रेड्या चांगल्या आहेत. अशा रेड्या प्रत्येकाने प्रत्येक फार्मवर दिसल्या पाहिजेत, हा माझा वैयक्तिक पर्पज आहे. जेणेकरून ज्या फार्मवर रेड्या जगलेल्या दिसतील तोच फार्म सक्सेस आहे.
आता ह्याला पुण्यावरून माझ्याकडे म्हशी घ्यायला कस्टमर आले होते, हे पन्नास पन्नास हजार रुपयाला त्यांनी मागितले, पण नाही सेल केल्या का तर माझे एक वर्ष दीड वर्ष सांभाळल्यानंतर माझी ही दीड लाखाची म्हैस तयार होते.
हम्म. हां, म्हैस म्हैस तयार होईल शंभर टक्के.
हो हो, त्यामुळे विक्रीचा
आणि घरची परत तुमच्या सवयवरची, तुमच्या वातावरणातली.
शंभर टक्के.
तर हे बघू शकता, ही हाईट पण फुल देता येते ह्या गावाने, हाईट पण देता येते ना.
हो, हाईट जेवढी तुम्हाला पाहिजे तेवढी ॲडजस्टेबल करता येते.
हे किती रुपये खर्च आला बरं ह्या शेडला, ह्या वासरां जे आहेत रेड्या त्यांना?
हे रेड्यांना जास्त नाही, हे जो प सिमेंट पत्र्याचा आहे ह्याला एक पंचेचाळीस हजार रुपये आणि ह्याला एक म्हणजे हे गव्हाण जर तसे दीडशे फुटला सत्तर आले, ह्याला एक माझ पंचवीस म्हणजे साधारण एक लाख रुपयाच्या आतनं सत्तर ऐंशी हजार रुपयात एवढं दोन कप्पे मी तयार केलेत वासरू संगोपनासाठी.
हां हां एक एवढं लय मस्त गेलेत. छान आहे, नवीनांना खूप चांगली प्रेरणा आहे मित्रांनो. बाजूने जाळी मारलेली आहे, म्हणजे काही रात्री प्राणी वगैरे येऊ नये म्हणून. ही खूप चांगली कल्पना आहे. गावाचा भुसा तिकडून मागवता का
हो, पंजाबवरून. हे काय होते आता नवीन म्हशी आल्यानंतर सुरुवातीला जर सेट होण्यासाठी लागतात आणि नाही खाल्लं तर हे रेड्या फोडून खातात.
ते सूट हो सेट होण्यासाठी? हम्म.
आता थोड्या वेळानं तुम्हाला हे गव्हाण साफ झालेलं दिसणार.
हम्म. हां, तर मित्रांनो, असा ह्यांचा व्हिडिओ होता. ज्या शेतकरी बंधूंना म्हशी खरेदी करायच्या असतात तर या पट्ट्यामधले पण बरेच फोन असतात, तर ते कर्नाटक तुम्हाला इथून पण जवळच आहे.
हो, जवळ.
तर त्या पट्ट्यामधल्या ज्यांना बी म्हशी खरेदी करायची असेल त्यांच्याशी संपर्क करू शकता. आपला पूर्ण एकदा मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
माझं नाव मोहसिन उस्मान गनी पठाण, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म.
माझा फार्म हा अकलाई देवी मंदिर आहे आमच्या अकलूजमध्ये, तिथून हो, तिथून एक पाचशे मीटरवरती आहे.
अकलूजमध्ये, हां. हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न सतरा सतरा.
हम्म.
दुसरा आहे सत्याहत्तर अठ्ठावन्न ब्याऐंशी बारा बासष्ट.
हम्म. तर त्यांचा व्हिडिओमध्ये पण नंबर लावून मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र. नमस्कार करा एकदा सगळ्या. नमस्कार, ओके, धन्यवाद.
नमस्ते, नमस्ते.